शारदा रँकर्स पॉइंट अकॅडमी इथे तुमच्या पाल्याला मिळते अकरावी बारावी शिक्षण, जेई, नीट, सीईटी स्पर्धा परीक्षांची तयारी आणि स्टेट बोर्डच्या अभ्यासक्रमाची एकत्रित तयारी. दर्जेदार मार्गदर्शन, अनुभवी शिक्षक वर्ग, सातत्यपूर्ण टेस्ट सिरीज, वैयक्तिक लक्ष, डिजिटल क्लासरूम आणि यशस्वी भविष्यासाठी सर्वोत्तम सोबत. आजच शारदा रँकर्स पॉइंट अकॅडमीमध्ये प्रवेश घेऊन यशाच्या शिखरावर पोहोचण्याची पहिली पायरी ठेवा. आमच्यासोबत तुमचे डॉक्टर, इंजिनियर बनण्याचे स्वप्न नक्की पूर्ण होईल. प्रवेशासाठी संपर्क त्र्याण्णव बहात्तर एकोणऐंशी बावन्न पस्तीस. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. उटगी ते करजगी रस्ता बनलाय खड्डेमय. जत तालुक्यातील उटगी ते करजगी रस्ता मान्सूनपूर्व पावसाने खड्डेमय बनल्याने नागरिकांना प्रवासासाठी त्रासदायक बनला आहे. अजून मान्सूनची सुरुवात झाली नाही, ही रस्त्याची गत झाली आहे. पावसाळा कसा पडणार याची चिंता वाटसरूंना लागून आहे. उटगी ते करजगी रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले आहेत. रस्त्यावर पाणी साठले आहे. करजगी रस्ता हा नॉन प्लॅनमध्ये समाविष्ट असल्याने सार्वजनिक बांधकाम विभाग सदर रस्त्याच्या दुरुस्तीबाबत सकारात्मक नसल्याचे समजते. उटगी ते करजगी रस्त्यावर खड्ड्यांची संख्या खूपच जास्त असल्याने रस्ता दुरुस्तीचे काम ग्रामपंचायतीच्या आवाक्याच्या बाहेर आहे. सदर रस्त्याची दुरुस्ती कोण करणार? उटगी ते करजगी रस्त्याचा वाली कोण? प्रश्न नागरिकांना पडला आहे. उटगी ते करजगी रस्ता दुरुस्तीबाबत आमदार गोपीचंद पडळकर यांनी लक्ष घालावे अशी मागणी नागरिकांमधून व्यक्त होत आहे. शक्य होईल त्या योजनेतून हा रस्ता मंजूर करून नागरिकांसाठी दिलासा देण्याची मागणी होत आहे. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.